तर आता मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे पठार. तर पठारावर जाण्यासाठी या मंदिराच्या मागच्या बाजूलाच साईडला एक बारकासा छोटा पायवाट आहे आणि तिथून आपल्याला वरती चढायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही किती उंच असे दगड आहेत आणि इथून आपल्याला वर जायचं आहे. तर अशा पद्धतीची ही वाट आहे. हां, मोबाईल खिशात ठेवायचा. तर इथून आपल्याला वरती चढायचं आहे. तर चढण्यासाठी असा हा रस्ता आहे. इथं गावकऱ्यांनी छोटी सोय केलेली आहे आणि इथून आपल्याला वर चढायचं आहे. तर मी आलोय आता वरच्या बाजूला, बघू शकताय तुम्ही. तर अशी ही वाट आहे, तुम्ही वरती येण्याची वाट बघू शकताय. आणि आता आमचे मित्र विकास पाटील वरती येत आहेत, बघू शकताय. आता वरती आलेलं आहे आणि वरच्या बाजूला हे असं सुंदर असं पठार आहे. इकडं आल्यानंतर पूर्ण स्वरूपच बदलून जाते. खाली बघितला तर संपूर्ण झाडी आणि वरती आल्यानंतर बघितला तर हे असं नजर पोचत नाही इथवर संपूर्ण पठार आहे. बघू शकता तुम्ही किती लांब अशा स्वरूपाचं पठार आहे. वरती आल्यानंतर इथं आंब्याचं झाड आहे आणि इथून तुम्ही पूर्ण पठार पाहू शकताय. सुंदर असं पठार, जिकडं नजर पोचत नाही तिथवर हे पठार आहे. आणि आता आम्ही जिकडून आलो तो तुम्हाला मार्ग दाखवणार आहे. वरतून असा नजारा आपल्याला पाहायला भेटतो.
इकडे बघू शकताय खाली असा आपल्याला या दऱ्या दिसतात. याच्या खालच्या बाजूनच आपण या मंदिराकडे आलो होतो. इथं बघू शकताय हे खालच्या बाजूला असं हे महादेव मंदिर आहे आणि बरोबर याच्या खालीच इथं त्याची गुहा आहे, जी आपण आता खाली पाहिली ती गुहा इथं आहे. आणि अशा पद्धतीचं हे पठार आहे आणि संपूर्ण बघितला परिसर तर तुम्हाला पूर्ण डोंगराळ दिसतो. आणि वरती आता खूप वारं सुटलेलं आहे आणि प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. समोर जे गाव दिसतंय ते पंडीवरे गाव आहे, तिथूनही आपण वरती येऊ शकतो. आणि हे या बाजूला गेल्यानंतर पुढं आपल्याला जे दिसतंय खाली ते tikkewadi गाव आहे, तिथूनही आपल्याला वरती येता येते. तर असं हे आहे महादेव कडा मंदिर. बघू शकता असं हे कातळकडे आहेत संपूर्ण या पठाराच्या कडेने. आणि खाली किती तुम्ही खोल भाग आहे बघू शकता, संपूर्ण भाग आहे, खोलगट भाग आहे. चला त्या साईडला जाऊया का. तर इकडं पठारावर आल्यावर सुद्धा आपल्याला करवंदी दिसतात ना, बघू शकता या वेलीला किती करवंदी लागलेली आहेत. तर ह्या वेली पूर्ण करवंदीने गच्च भरलेल्या आहेत. चला आता आपण थोडं पुढं जाऊया आणि इथून आपल्या चॅनेलवर जे व्हिडिओ डाउनलोड केलेले आहेत ती मंदिरं या कड्यावरून दिसतात का ते आपल्याला पाहायचं आहे.
इथं पठारावर बघितला तर छोटी छोटी आपल्याला गवत वाळलेलं दिसतंय, याचा अर्थ इथं पाणी साचत नाही. तर आपल्याला जे समोर छोटंसं आपल्याला जे गाव दिसतंय समोर, तिथं एक मंदिर आहे. मडिलगे बुद्रुक हे त्या गावाचं नाव आहे आणि त्या मंदिराचा शूट मी केलेला होता, तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. त्याच्या आजूबाजूला आपल्याला जी गावं आहेत ते आपल्याला इथून पाहायला भेटतात. ते जे झाड आहे तिथून आम्ही इथंपर्यंत आता आलेलो आहे आणि आपल्याला अजून आपल्याला तिकडून परत त्या झाडापर्यंत आपल्याला संपूर्ण पठार बघायचं आहे. तर चला अजून पुढे जाऊयात. इकडं बघू शकता, इथं कोणत्या तरी प्राण्याने पायाने इकडे आपल्याला असं उकरलेलं दिसतंय, अशा पद्धतीने उकरलेलं आपल्याला दिसतंय. इकडे बघू शकता तुम्ही, साधारण गवे असावेत कारण त्यांच्यासाठी इकडं चांगलं वातावरण आहे. पाठीमागच्या बाजूला ह्या बाजूला बघितलं तर इकडं कुठली लोकवस्ती नाही, त्यामुळे संपूर्ण जंगल आहे आणि तिकडूनच या पठारावर येण्याचा एक दुसरा मार्ग आहे, त्यामुळे तिकडून गवे इथं येऊ शकतात असे हे वातावरण आहे. त्याचबरोबर छोटे छोटे ससे पण असावेत, पण पक्षी तर खाली पाहिले. तर याच स्वरूपातलं पण छोट्या स्वरूपाचा आपण एक पठाराचा व्हिडिओ टाकला होता 2 दिवसापूर्वी किंवा 4 दिवसापूर्वी. तर ते विठलाई मंदिर तेही तुम्ही बघू शकताय. त्याचंही पठार छोट्या स्वरूपाचा पण याच दगडांच्या कातळात बनलेला आहे. तोही व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तेही पठार तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर आपण आता आलोय सध्या उन्हाळ्यामध्ये, तर याचं पावसाळ्यातलं रूप कसा असणार आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे आपण जून जुलै किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान इकडं या पठाराला भेट देणार आहोत आणि पावसाळ्यातलं इथलं कसं वातावरण असतं ते आपण पाहणार आहोत. तर इकडं तुम्ही बघू शकताय खाली अशा पद्धतीची आपल्याला गावे दिसतात. कॅमेरातून तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही, तर तर इकडं बघितलं तर या बाजूला इकडं आपल्याला इथं आदमापूरचं मंदिर दिसतंय, बाळूमामा मंदिर. समोरच्या बाजूला आपल्याला मडिलग्याचं मंदिर दिसतंय, जे डोंगरावरती आहे ते. अशी ती दोन्ही मंदिरं मी शूट केलेली आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, तर तेही तुम्ही पाहू शकताय. तर बघू शकताय तुम्ही ते समोरचं जे झाड आहे तिथून आम्ही आता इथंपर्यंत चालत आलो आहे संपूर्ण पठार. आणि आता आपल्याला ही बाजू बघायची आहे. समोरची बाजू पाहून झालेली आहे आणि आता आपल्याला ही बाजू बघायची आहे. तर संपूर्ण खडकाळाचं पठार आहे, वरती कुठं माती आपल्याला फारशी बघायला भेटत नाही. आणि तुम्ही खालच्या बाजूला बघू शकता इकडं. तर हा पठाराची मागची बाजू आहे. या बाजूला जास्त करून लोकवस्ती फारशी जास्त नाही आहे आणि इकडे घनदाट जंगल आहे. या बाजूला तुम्ही बघू शकताय, इकडे संपूर्ण घनदाट जंगल आहे. त्या जंगलाच्या मार्गे या पठारावर येण्यासाठी एक मार्ग आहे आणि त्याद्वारेच हे गवे इकडे येत असावेत या पठारावर असं दिसतंय. त्याचबरोबर इकडं आल्यानंतर एक काळजी घ्यायला पाहिजे ती म्हणजे हे जे पठार आहे हे आपल्या जांभा खडकाच्या स्वरूपातला असल्यामुळे याला थोड्या भेगा गेलेल्या आहेत. तर इकडं आल्यानंतर थोडी काळजी घ्यावी, कारण तुम्ही बघू शकता ही भेग किती मोठ्या स्वरूपाची आहे. असे पठाराला भेगा गेलेल्या आहेत, त्यामुळे पठाराच्या पूर्ण कडेला जाण्याचा प्रयत्न करू नका. अगदी पुढच्या त्या टोकाला किंवा या टोकाला असं जाण्याचा प्रयत्न करू नका. बघू शकता तुम्ही भेग पडलेली आहे, पूर्ण अशी ही भेग पडलेली आहे. इकडे बघू शकता खूप खोल अशी भेग आहे, त्यामुळे पूर्ण कडेला जाऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे शक्यतो टाळावेत. तर हे इकडं अशा पद्धतीचं वातावरण आहे. या बाजूला घनदाट जंगल आहे, इकडं कुठलीही लोकवस्ती नाही आणि इकडं वारं भयंकर आहे.
काळामवाडी आहे ते, राधानगरी नव्हती, काळामवाडी. इकडं समोर बघितला तर तुम्हाला तलाव बघायला भेटतंय, ते काळम्मावाडी डॅम. आपल्याला इथून पाटगाव येथील तो दिसतो, पण कॅमेऱ्यामध्ये ते दिसत नाही. प्रत्यक्ष तुम्ही इथं आल्यानंतर ते त्याचा जलाशय तुम्ही डोळ्यांनी पाहू शकताय. इथं तुम्ही बघू शकताय, तर पठाराच्या वरतीच बरोबर छोटंसं खड्डा तयार झालेला आहे आणि पावसाळ्यात इथं पाणी साठत असावं अशा पद्धतीचा हा खड्डा आहे. यामध्ये आपल्याला प्राण्यांचे पायांचे ठसे दिसतात बघा, बघू शकता तुम्ही. हे जे खड्डे आहेत हे प्राण्यांचे पाय आहेत. तर अशा पद्धतीचे हे पठार होतं. तर अशा पद्धतीचं स्वच्छ असं हे पठार, आणि अशा पद्धतीनं आता आपण व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.